महाराष्ट्र राज्य शासनाचे अधिकारी कर्मचारी यांच्या राज्यस्तरीय विविध संघटनांमार्फत जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी गुरुवारपासून बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. त्यामुळे नगरपरिषद नगरपंचायतमधील सन 2005 नंतरच्या अधिकारी व कर्मचारी यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. तसेच जुनी पेन्शन योजना बंद करण्यात आलेली असल्यानं शिरोळ नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपात सहभाग घेतला असल्यानं शिरोळ पालिकेसमोर निदर्शनं करण्यात आली. या कर्मचाऱ्यांची मागणी अशी की आस्थापनेवरील 60,000वर कर्मचारी वर्ग यांच्यात कमालीची नाराजी आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी संघटना व सदस्य आग्रही आहेत. तसेच संघटनेमार्फत संदर्भीय निवेदन शासनास, नगरविकास विभागास, नगरपरिषद प्रशासन संचालनालयास वेळोवेळी सादर करण्यात आलेली आहेत. मात्र या मागणीकडे दुर्लक्ष केल्यानं संप पुकारण्यात आलाय. त्यामुळे तात्काळ कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी कर्मचाऱ्यांनी केली आहे. यावेळी कर्मचाऱ्यांनी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. दरम्यान पालिकेचे मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांनीही या आंदोलनाला अधिकारी वर्गाचा पाठिंबा असल्याचं सांगितलं. यावेळी पालिकेचे पाणीपुरवठा अभियंता व राज्य संवर्ग अधिकारी, कर्मचारी संघटनेचे शिरोळ नगरपरिषद अध्यक्ष अमन मोमीन, प्रशासन अधिकारी लक्ष्मण लोंढे, उपाध्यक्ष तथा करनिरीक्षक चंद्रकांत पाटील, विजयकुमार मुळीक, अश्विनी पाटील, लेखापरीक्षक हरिपांडू कामन, प्रमोद खोंद्रे, सिद्धर डुबले, शिरोळ नगरपरिषद कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष संदीप चुडमुंगे, लिपिक सचिन सावंत, मल्लिकार्जुन बल्लारी, साहिल मकानदार, अमोल बन्ने, पोपट आदके, प्रभावती बाबर, स्नेहल कोळी यांच्यासह सर्व कर्मचारी सहभागी झाले होते. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S news.
कडील असमावेशित कर्मचाऱ्यांचे समावेशन करून घ्यावे. शासनाचे आता जे नवीन धोरण चालू आहे, म्हणजे सरळ सेवेतून भरती करण्याचे, ते नियोजन त्यांचे थांबवावे. कारण बरेच वर्ष झालं ग्रामपंचायतकालीन कर्मचारी आणि सध्याचे नगरपरिषदेमध्ये कर्मचारी जे कार्यरत आहेत त्यांचे समावेशन करून त्याच कर्मचाऱ्यांना त्यांचं सरसकट कोणतीही विना न घालता त्यांचं समावेशन करून घ्यावे आणि त्यांनाच आता भरती करून घ्यावी आणि जी सरळ सेवा जी भरती त्यांचं नियोजन चालू आहे ते त्यांनी बंद करावे.